सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात पाच नंदीध्वजाचे सोमवारी एकत्रित पूजन करण्यात आले. मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते नंदीध्वजाचे पूजन करण्यात आले. प्रारंभी पाचही नंदीध्वजांना परंपरेनुसार पुष्पहारांची सजावट करण्यात आली. यानंतर बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली पूजन झाले. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सद्गुरू बसवारूढ महास्वामीजींचे मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद महास्वामीजी, श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेअब्बू, मनोज हिरेअब्बू, सोमनाथ मेंगाणे, सुधीर थोबडे, संदेश बोगडे, संजय दर्गो पाटील, राजशेखर चडचणकर, गुरुद्वाराचे प्रमुख रमेश सिंग, रवींदर सिंग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, शिवसेनेच्या राज्य प्रवक्ता प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, विजयकुमार देशपांडे, MIDC police ठाण्याचे निरीक्षक सुरेश वसेकर, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड, गणेश चिंचोळी, सचिन शिवशक्ती, ॲडव्होकेट संतोष होसमनी, ॲडव्होकेट रमेश मनुरे, कन्नड साहित्य परिषदेचे सोमेश्वर जमसट्टी आदी उपस्थित होते.
सर्वांनी म्हणा, गंगा मैया की, गंगा मैया की, गजानन महाराज की.